नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले येथील स्वर्गीय पुष्पादेवी मसुरकर फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेली डॉक्टर कृष्णाजी मसुरकर युवाशक्ती दहीहंडी तासगावच्या छत्रपती शिवाजी युवक मंडळाच्या गोविंदा पथकाने सात थर रचून फोडली. विजेत्या संघाला एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचे बक्षीस प्रमुख पाहुणे आमदार राजूबाबा आवळे यांच्या हस्ते देण्यात आले. श्री विठ्ठल बिरदेव मंदिर परिसरात दहीहंडीचे नेटके आयोजन मसुरकर फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आले, तर स्वागत डॉक्टर कृष्णाजी मसुरकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी मुख्य आकर्षण म्हणजे सिने अभिनेत्री शर्वणी पिल्लई व स्मिता शेवाळे या होत्या. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी युवक मंडळ तासगाव, भगतसिंग मंडळ संकेश्वर, नृसिंह मंडळ कुटवाडी, शिवगर्जना तासगाव, दत्त अमरेश्वर औरवाड पथकाने सहभाग नोंदवला होता. प्रथमतः दत्त अमरेश्वर गोविंदा पथकाने सलामी दिली, तर शिवाजी युवक मंडळाच्या गोविंदांनी दुसऱ्या फेरीत सहा थर रचत दहीहंडी फोडली आणि गोविंदांनी एकच जल्लोष साजरा केला. विशेष म्हणजे या दहीहंडीला महिला वर्गाची उपस्थिती आणि मोठ्या प्रमाणात होती. या कार्यक्रमासाठी माजी खासदार जयवंतराव आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, डॉक्टर कृष्णाजी मसुरकर, संजय गांधी निराधार योजनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष जाकीर भालदार, रविकिरण इंगवले, राजवर्धन निंबाळकर, विजयसिंह माने, नितेश पवार, युवासेना शहर प्रमुख लक्ष्मण पुजारी, रायगोंडा डावरे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर पवार, शरद पुजारी, विकी जाधव यांच्यासह युवा शक्तीचे कार्यकर्ते, पट्टणकोडोली आणि परिसरातील प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरी भागातील महिलांना या दहीहंडीचा थरार अनुभवता येतो, पण ग्रामीण भागातील महिलांना या दहीहंडीचा थरार अनुभवता येत नाही. पण डॉक्टर कृष्णाजी मसुरकर युवा शक्तीच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडीमुळे आम्हाला दहीहंडीचा थरार अनुभवता आला, असे गौरवोद्गार अनेक महिलांनी यावेळी बोलून दाखवले. एस बी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.